एकदा श्री विष्णूंनी लक्ष्मी मातेला सांगितले, हे लक्ष्मी, पृथ्वीवर जी स्त्री, जो मनुष्य तुळशीला ही ऐकलेली गोष्ट बांधतो त्याच्या घरात कायमस्वरूपी धन येते. आणि हो, मुख्य म्हणजे तुळशी विवाहाच्या शुभ दिवशी तर प्रत्येक स्त्रीने ही गोष्ट लक्षात ठेवलीच पाहिजे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कृपया याला एक लाईक करून कॉमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे टाईप नक्की करा. तुमचं एक लाईक मला खूप प्रेरणा देतं. तर मित्रांनो, जर तुम्ही तुळशी विवाहाच्या त्या शुभ दिवशी अगदी शांतपणे एक छोटीशी कृती केली तर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी कधीही न संपणारा धनाचा प्रवाह सुरू होईल. हा विधी इतका सोपा आहे की कोणालाही त्याचे गुपित लक्षातही येणार नाही. तरीही त्याचे परिणाम सात पिढ्यांपर्यंत टिकतील. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं, सात पिढ्यांपर्यंत. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीने स्वतः हे दैवी रहस्य तिच्या ख्या भक्तांना सांगितले. मित्रांनो, तुळशी विवाह या दिवशी देवी लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर अवतरण करते आणि तिच्या ख्या भक्तांच्या घरात प्रवेश करते. पण लक्षात ठेवा, फक्त तीच घरे जी स्वच्छ, सुगंधित आणि भक्तीने भरलेली असतात तीच तिच्या चरणांनी पवित्र होतात. परंतु लक्षात ठेवा, तुळशी विवाह या दिवसाचा अर्थ खूप खोलवर आहे. हा दिवस केवळ भौतिक संपत्तीचा नाही, तर दैवी ऊर्जेचा आणि आध्यात्मिक मिलनाचा देखील आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुळशीचा लक्ष्मीशी काय संबंध आहे. चला तर मग हे गूढ रहस्य आज आपण जाणून घेऊया. प्राचीन काळी ऋषीमुनी गुप्त ध्यान करत असत, जे ते फक्त त्यांच्या शिष्यांसह सांगत असत. तुळशी माता त्या भक्तीचे केंद्र होत्या. तुळशी ही एक सामान्य वनस्पती नाही, तर ती देवी लक्ष्मीचे जिवंत रूप आहे, जी आपल्या घरात संपत्तीचा प्रवाह उघडते. असे म्हटले जाते की जर तुम्ही फक्त तुळशी विवाह दिवशी रात्री कोणालाही न सांगता अगदी मोठ्या भक्तीने तुळशी मातेला एखादी विशेष वस्तू बांधली तर पैशाचा प्रवाह इतका तीव्र होतो की त्यावर नियंत्रण ठेवणे कठीण होते. रखडलेले व्यवसाय पुन्हा सुरू होतात, कर्जे भरली जातात आणि गमावलेले पैसे देखील कोणत्या ना कोणत्या स्वरूपात परत मिळतात. हा अनुभव घेण्यासाठी लोक आतुर असतात. पण लक्षात ठेवा, हा एक सामान्य उपाय नाही, हा एक सिद्ध विधी आहे ज्यामध्ये नशीब बदलण्याची असामान्य शक्ती आहे. हे करण्यापूर्वी तुळशीमधील हा दैवी संबंध का आणि कसा जोडला जातो हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. तुळशी विवाहाच्या रात्री जेव्हा यमदीप प्रज्वलित केला जातो, ज्या क्षणी हे घडते त्या क्षणी तुळशी मातेच्या अंगणातील सूक्ष्म ग्रह ऊर्जा सक्रिय होते. हा तो जादुई क्षण आहे जेव्हा एक प्रामाणिक उपाय फळ देतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या जीवनावर बरसतो. आपल्या अंगणातील पवित्र तुळशीचे रोप हे केवळ एक रोप नाही, तर ते स्वतः देवी लक्ष्मीचे दिव्य निवासस्थान आहे. हो, देवी लक्ष्मी त्या तुळशीच्या रोपात वास करते. असे म्हटले जाते की खास तुळशी विवाह दिवशी जेव्हा नकारात्मक ऊर्जा एखाद्या व्यक्तीच्या नशिबात आर्थिक अडथळे निर्माण करते, तेव्हा तुळशी त्या ऊर्जेचे संतुलन साधते आणि मार्ग उघडते. म्हणून जे लोक तुळशीने सुरुवात करतात ते स्वतःचे नशीब लिहितात. आता येथे एक गहन सत्य समजून घ्या. संपत्ती केवळ कठोर परिश्रमाने येत नाही. जेव्हा सौभाग्य जागृत होते, जेव्हा आत्मा ऊर्जेच्या स्रोताशी जोडला जातो, तेव्हा ती येते. तुळशी हा एक महान मंत्र आहे जो विश्वाला सतत ऊर्जा देतो. तुळशी जिथे तिथे लक्ष्मी. काळजीपूर्वक पहा, ज्या घरात तुळशी वाढते तिथे मोठे आजार अप्रभावित राहतात. डोळ्यात अश्रू येऊ शकतात, परंतु पोट कधीही रिकामे नसते. तक्रारी असू शकतात, परंतु गरिबी प्रवेश करू शकत नाही, कारण तुळशी हा द्वार आहे ज्यातून देवी लक्ष्मी स्वतः प्रवेश करते. किती मोठी गोष्ट आहे ही. आता आपण त्या रहस्याकडे वळूया. तुळशी विवाह दिवशी रात्री तुळशीवर एक छोटासा गुप्त उपाय केला पाहिजे. देवी लक्ष्मी म्हणते की मी फक्त तुळशीकडे येत नाही, तर तिथे माझे कायमचे निवासस्थान बनवते. जेव्हा भक्त माझ्या आशीर्वादाने त्या वनस्पतीला शुद्ध करतो. पण लक्षात ठेवा, ही एक सामान्य वस्तू नाही. ती तांदूळ नाही, लवंग नाही, सुगंध नाही, सुपारी नाही. हे एक प्रतीक आहे जे योग्य भावनेने केले तर जीवनात संपत्तीचे दरवाजे उघडतात. परंतु त्यापूर्वी त्याचे नियम आणि खबरदारी जाणून घेणे आवश्यक आहे, कारण जेव्हा कोणताही उपाय योग्य विधीशिवाय केला जातो तेव्हा तो उलट परिणाम करू शकतो संपत्तीचा प्रवाह फक्त मन, वाणी आणि कृती एक होतात तेव्हाच असे घडते. प्राचीन परंपरा सांगते, रात्री ब्रह्ममुहूर्ताच्या आधी देव पृथ्वीवर अवतरतात आणि मानवी कर्मांचा हिशेब वाचतात. त्यावेळी तुळशी कोण पात्र आहे आणि कोण अयोग्य आहे, कोणाला द्यायचे आणि कोणाकडून घ्यायचे याची साक्षीदार बनते. म्हणून तुळशीला काहीतरी बांधणे हे केवळ एक कर्म नाही, तर देवांना पाठवलेला एक शक्तिशाली संदेश आहे. ते पूर्ण भक्ती, शांतता आणि एकाग्रतेने करा. आता लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते आणि कोणालाही आशीर्वाद देऊ शकते, मग त्यांच्या आयुष्यात कितीही कमतरता असल्या तरी. रात्रीच्या शेवटच्या तासात, मध्यरात्री बाराच्या सुमारास, जेव्हा संपूर्ण घर शांत असते, तेव्हा शांतपणे ही प्रार्थना करा. हे विष्णूच्या प्रिय तुळशी, माझ्या घरातून गरिबी दूर कर आणि माझ्या अंगणात समृद्धीचा रथ स्थापित कर. मग कोणालाही न सांगता लाल धाग्याने एक गुप्त वस्तू बांधा. आता प्रश्न असा आहे की ती वस्तू काय आहे? ती आहे कापूरमध्ये बुडवलेली एक छोटी तांब्याची तुकडी. कापूर अग्नीच्या घटकाचे प्रतीक आहे आणि तांबे ग्रहांच्या ऊर्जेचे प्रतिनिधित्व करते. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा संपत्तीच्या मार्गात येणाऱ्या कर्माच्या गाठी जळून जातात. हा उपाय किती प्रभावी आहे याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. हे रहस्य कोणत्याही शास्त्रात सापडत नाही, कारण ते गुरु परंपरेतील अमूल्य शिकवण आहे, जी केवळ योग्य शिष्यांनाच दिली जात असे. असे म्हटले जाते की फार पूर्वी काही व्यापारी गुप्तपणे अंधाराच्या रात्री हा विधी करत असत. पुढच्याच वर्षी ते इतके समृद्ध झाले की त्यांची संपत्ती गंगेसारखी वाहू लागली. कोणीही हे रहस्य कोणाशीही शेअर केले नाही, कारण त्यांचा असा विश्वास होता की जर हा विधी सर्वांना प्रकट झाला तर त्याची प्रभाविता कमी होईल. म्हणूनच हा चमत्कारिक उपाय आजही असंख्य लोकांपासून लपलेला आहे. लक्षात ठेवा, तांब्याच्या तुकड्याचे वजन फक्त एक ग्रॅम असावे. जर त्याचे वजन यापेक्षा जास्त असेल तर ते शरीरात राग निर्माण करेल आणि जर त्याचे वजन कमी असेल तर त्याची प्रभाविता कमी होईल. ही बारीक गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण ते कापूरमध्ये कसे भिजवायचे ते शिकूया, कारण येथूनच उपाय सुरू होतो. प्रथम मातीच्या वाटी किंवा दिवा घ्या, त्यात कापूर ठेवा आणि मध्यभागी तांब्याचा एक छोटा तुकडा दाबा. हातांनी त्याला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या. चिमटा किंवा चंदन वापरा. मग तो तांब्याचा तुकडा तुळशीच्या झाडाला बांधा.
यावेळी कोणतेही मंत्र म्हणू नका, कोणतीही इच्छा करू नका किंवा शंका घेऊ नका. फक्त शांत रहा, आदराने वंदन करा आणि दुसऱ्या दिवशी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करा. आता तुम्हाला काही बदल दिसतात का याची काळजी करू नका, कारण बदल प्रथम सूक्ष्म जगात आणि नंतर दृश्य जगात होतो. पहिल्या महिन्यात कोणतेही जुने कर्ज अचानक परतफेड होईल. दुसऱ्या महिन्यात रखडलेला व्यवसाय पुन्हा सुरू होईल आणि तिसऱ्या महिन्यात तुम्हाला हे सर्व पैसे कुठून येत आहेत याबद्दल आश्चर्य वाटेल. कधीकधी लक्ष्मीचे आशीर्वाद पैशाच्या स्वरूपात नसतात, तर पशुधन, वाहने किंवा मुलांच्या प्रगतीच्या स्वरूपात येतात. तथापि हा उपाय थेट संपत्तीचा प्रवाह सुरू करतो. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जर तुम्ही हे रहस्य कोणाला सांगितले तर त्याचा परिणाम तिथेच थांबेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या घरात तुळशीचे रोप सुकू लागते तिथे चुकूनही हा उपाय करून पाहू नका, अन्यथा परिणाम प्रतिकूल असू शकतात. हे अगदी गांभीर्याने घ्या. जर तुमचे तुळशीचे रोप सुकले असेल तर धनतेरस किंवा दिवाळीपूर्वी नवीन तुळशीचे रोप लावा. परंतु जिथे तुळशीचे रोप जुने, हिरवे आणि तेजस्वी असेल तिथे सर्वोत्तम परिणाम मिळतात. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. जेव्हा तुळशीचे रोप हिरवेगार असते, माती ओलसर असते आणि वातावरण शुद्ध असते, तेव्हा ते तुमच्या सौभाग्याचे रक्षक बनते. हा उपाय देवी लक्ष्मीला तुमच्या घरात आकर्षित करतो. तो भिकाऱ्याला श्रीमंत बनवू शकतो. तो एका व्यावसायिकाला सम्राट बनवू शकतो आणि ते गरीब कुटुंबाची गरिबी कायमची दूर करू शकते. पण लक्षात ठेवा, हे लोभ, भीती किंवा दबावातून करू नका, तर श्रद्धेने आणि आत्मविश्वासाने करा. कारण जेव्हा आपण कोणताही विधी करतो, कोणालाही इजा न करता, लोभ न बाळगता, तेव्हा देव खरोखर आपल्यासाठी भाग्याचे दरवाजे उघडतो. ज्यांना त्यांचे भाग्य समजते तेच खरोखर समृद्ध होतात. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ही काही अंधश्रद्धा आहे का? नाही, ही श्रद्धेची कला आहे. ही ऊर्जा बदलण्याचे शास्त्र आहे. कृपया दिव्याचे हे रहस्य इतर कोणाशीही शेअर करू नका. ही गुप्तता त्याची शक्ती आहे. आता ऐका, मी या विधीचे वर्णन त्याच भावनेने आणि ऊर्जेने केले आहे ज्याप्रमाणे मला सांगितले होते. या उपायात सर्वप्रथम लक्षात ठेवा की तुम्ही घेतलेला तांब्याचा तुकडा खूप शुद्ध असावा. जेव्हा तुम्ही तो लहान तांब्याचा तुकडा कापूरमध्ये बुडवता किंवा मातीच्या दिव्यात किंवा मातीच्या भांड्यात ठेवता, तेव्हा प्रथम तो गंगाजलाने धुवा.
जर गंगाजल उपलब्ध नसेल तर ते गोमूत्राने शुद्ध करा. नंतर पूर्णपणे स्वच्छ असलेले लाल कापड घ्या आणि हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवा. स्त्रिया अनेकदा त्यांच्या पालकांसोबत किंवा शेजाऱ्यांसोबत गोष्टी शेअर करतात, पण हा विधी पूर्णपणे शुद्ध आहे. हे एकांतात केले पाहिजे. विशेषतः महिलांनी हा उपाय करावा, कारण घराची खरी लक्ष्मी ही सून, मुलगी किंवा आई आहे. त्यांना त्यांच्या घरातील प्रत्येक गरज आणि कमतरता माहीत असतात. म्हणून जेव्हा त्या पूर्ण श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वासाने हा उपाय करतात, तेव्हा त्याचे परिणाम जलद आणि प्रभावी असतात. लक्षात ठेवा, हा उपाय केवळ देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्या आशीर्वादानेच केला पाहिजे. आजकाल प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या अडचणीत अडकलेला आहे. काही कर्जाच्या ओझ्याने दबलेले आहेत, काहींना त्यांच्या मुलांच्या आनंदापासून वंचित ठेवले आहे, काहींना कामावर पदोन्नती मिळत नाही, तर काहींना व्यवसायात अपयश आल्याने निराशा होते. घरात कलह आहे आणि आजाराचे सावट पसरले आहे. म्हणून या धनतेरस किंवा तुळशी विवाह हा उपाय अवश्य करा. एखादी व्यक्ती जे काही कमावते ते त्याच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी कमावते, परंतु जेव्हा घरात कलह आणि अशांतता असते तेव्हा घर तुटू लागते. म्हणून देवी लक्ष्मीला प्रार्थना करा, हे देवी लक्ष्मी, माझ्या घरात नेहमीच एकता राखा. माझ्या कुटुंबात कधीही दुरावा निर्माण होऊ देऊ नका. जर काही वाद किंवा संघर्ष असेल तर तो त्वरित सोडवा. माझे कुटुंब कधीही तुटू देऊ नका. जिथे घराची लक्ष्मी म्हणजेच स्त्री आनंदी असते, तिथे धनाची देवीही आनंदाने राहते. सणांच्या वेळी काही लोक स्वतःच्या घराच्या लक्ष्मीवर रागावतात आणि तिचा अपमान करतात. हे अत्यंत अशुभ आहे. यावेळी घराचे वातावरण शांत, सकारात्मक आणि प्रेमळ ठेवण्याचे लक्षात ठेवा, कारण देवी लक्ष्मी सोन्या चांदीने नव्हे तर मानवी हृदयाच्या भावनांनी आकर्षित होते. ती एखाद्या व्यक्तीची दया, करुणा आणि पवित्रता पाहते. देवी लक्ष्मी प्रथम अशा लोकांच्या घरी येते जे इतरांचे भले करण्याचा विचार करतात. तुम्ही पाहिले असेलच की जे समाजाची सेवा करतात, दान करतात आणि इतरांना मदत करतात, तसेच देवीची पूजा करतात, ते सर्वात समृद्ध असतात. म्हणून एखाद्या निराधार किंवा असहाय्य व्यक्तीला मदत करा. जर एखादी गरीब व्यक्ती तुमच्या दाराशी आली तर त्यांचा अपमान करू नका. ती तुमची परीक्षा घेण्यासाठी स्वतः देवी लक्ष्मीच्या रूपात आली असण्याची शक्यता आहे. जर देवी लक्ष्मी त्या गरीब व्यक्तीच्या रूपात आली असेल आणि तुम्ही तिचा अपमान केलात तर समजून घ्या की तुम्ही फक्त त्या गरीब व्यक्तीचाच नव्हे तर स्वतः देवी लक्ष्मीचा अपमान केला आहे. किती मोठी चूक ठरू शकते ही. म्हणून हे लक्षात ठेवा की देवी लक्ष्मी तुमचीही परीक्षा घेईल, कारण तिचा उद्देश फक्त लक्ष देणे नाही. देवी लक्ष्मी तिच्या भक्तांची अनेक रूपांमध्ये परीक्षा घेते, कधी कधी दुःख देऊन, कधी कधी स्वतः दुःख म्हणून प्रकट होऊन. म्हणून आतापासून कोणत्याही महिलेचा अपमान न करण्याची काळजी घ्या. कोणाबद्दल द्वेष, मत्सर किंवा द्वेष बाळगू नका. कोणाच्याही भावना दुखवू नका. तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा. प्रेम आणि आदर हेच खरे धन आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी सांगितलेला उपाय उपयुक्त वाटला असेल, कारण हा संपूर्ण उपाय तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल घडवून आणू शकतो. आणि हे सर्व व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, म्हणून आपले चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.